नमस्कार मी स्वाती सक्पाळ आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या भाजप आमदार मदोदै म्हात्रे यांनी वाशी सेक्टर दहा ए येथील मिनी सी शोर परिसरात दिवाळीनिमित्त नागरिकांशी संवाद साधत त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या या ठिकाणी असलेल्या जॉगर्स पार्कमध्ये दररोज सकाळी फिरण्यासाठी जॉगिंगसाठी तसेच व्यायामासाठी अनेक नागरिक महिला आणि ज्येष्ठ नागरिक येतात या सर्वांसोबत आमदार मंदताई म्हात्रे यांनी आपुलकीनं गप्पा मारत त्यांच्या समस्या जाणून घेत त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून एक छोटीशी भेटवस्तू दिली आहे या प्रसंगी परिसरातील रहिवाशांनी ही मंदताई म्हात्रे यांचं मनपूर्वक स्वागत करत त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या अशा कार्यक्रमास भाजप भाजपचे विविध पदाधिकारी स्थानिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते मी प्रत्येक वेळी इथे येत असते आणि प्रत्येक दिवाळीला येते इथे वाशीचे सगळी लोकं मला ज्येष्ठ नागरिक आहेत महिला आहेत युवा आहेत ते मॉर्निंग वॉकला येतात आज जवळजवळ दोन हजार चौदापासून मी हा नियम ठेवलेला आहे की दिवाळीच्या पहिल्या दिवशी या सगळ्यांना आपण हे करायचं आहे मुलाखत सगळ्यांना मी शुभेच्छा द्यायच्या आणि त्या शुभेच्छा मी देत असते इथे काही कामाची त्रुटी असते तर आता मला लोकांनी पाणी आणि रस्त्याची तक्रार केली ते आता होऊन जाईल आपण पहिलं वाशी मिनिशर बघितलं होतं आणि आजचं वाशी मिनिशर बघा खूप सुंदर झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक वेळी आमचे इथे कार्यकर्ते आहेत का विकास सोटे आहेत प्रवीण आहे आमच्या सगळ्या महिला आहेत या प्रत्येक वेळी इथलं का काही काही का लोकांना त्रुटी आहेत तर ता सांगत असतात हे नवी मुंबईचं वाशी हृदय आहे आणि हृदय स्वच्छ राहिलं पाहिजे चांगलं राहिलं पाहिजे याच्यासाठी मी मेहनत घेत असते आणि आज सगळ्या नागरिकांना मी नव्या मुंबईकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते मी आजच आली ना आताही माझी या निघून आल्यावर पाचवी का सहावी फेरी आहे अधिकाऱ्यांना मध्ये घेऊन आलेली काही कामं होती ती दाखवली आणि आता उद्याही इथं अधिकारी येतील फिरतील पाण्याचे आणि रस्त्याचं काम काढलं जाईल आणि ज्या ज्या इथे काही त्रुटी आहेत त्या केल्या जातील सगळ्यांना नवी मुंबईकरांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार जनादेश वृत्तवाहिनीकरिता करीता